ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. इंटरनॅशनल बुद्धिस्ट मिशन ट्रस्टद्वारा संचलित Bodhisattva doctor Babasaheb Ambedkar public school, Gunjkheda, Pulgaon येथे आयोजित गौरव समारंभात तीन मान्यवरांचा सेवानिवृत्तीच्या निमित्ताने गौरवमयी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात लता चंद्रसेन डोंगरे, मुख्याध्यापिका, ज्ञानभारती हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, पुलगाव, आनंद नामदेवराव जीवणे, मुख्याध्यापक, आर के हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, पुलगाव तथा संदीप करोडे, कार्यदेशक, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, नागपूर यांचा त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याच्या गौरवार्थ सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंटरनॅशनल बुद्धिस्ट मिशन ट्रस्टचे चेअरमन माननीय सोहनलाल गिडाजे होते. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. अध्यक्ष माननीय सोहनलाल गिडाजी यांचे स्वागत रमेश गायकवाड यांनी शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन केले. सत्कारमूर्ती लता चंद्रसेन डोंगरे, आनंद जीवने, संदीप करोडे यांनी आपल्या मनोगतातून आपली शैक्षणिक वाटचाल, सामाजिक योगदान आणि अनुभव मांडले. या प्रसंगी मंचावर doctor Omkar Wankhede, architect Ankit Tagade, doctor Subhash Khandare, doctor Suhas Khandare, Ranjana Jivane व श्रेयस करोडे इत्यादी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात सत्कार मूर्तींचे स्वागत व शुभेच्छा डॉक्टर सुभाष खंडारे, डॉक्टर सुहास खंडारे, माननीय नरसिंह जाधव, विठ्ठल वानखेडे, विनोद सावसाकडे, प्रशांत इंगोले, प्रदीप पागोटे, कपिल ढोबळे, सुभेदार सुनील मोहोड, ज्योती मोहोड, मधुरम नांदेकर, नंदकिशोर व वर्षा पाडेन, माणिक डोंगरे, अश्विन जांभूळकर, डॉक्टर गौतम कांबळे, संदीप व निलेश ढोमणे, संघमित्रा पाटील, राजकुमार बेलसरे, नारायण भगत, देवानंद गायगवली, भारत रंगारी, रमेश गायकवाड, हेमलता शंभरकर, डॉक्टर प्रिया कदम, सविता भगत, दिलीप टेंभुर्णे, मनोज टेंभुर्णे, प्रदीप कांबळे, चुन्नीलाल झाडे, सुनीता भुरकुंडे, सुनील सिलस्कर, नरेंद्र गडेकर, संजय कुंभारे, रवींद्र कुडुपले, नंदकिशोर बिजागरे, प्रीतिबाला दुबे, अभिजित बाभले, प्रणाली बाभले, आलेख पटाढे, प्राचार्य उज्ज्वला दिघाडे व पूनम वडालकर यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर शैलेश कदम यांनी केले व सत्कार मूर्तींच्या गौरवपत्राचे वाचन डॉक्टर प्रिया कदम यांनी केले.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रोफेसर संदीप सपकाळे, डॉक्टर शैलेश कदम.
रमेश गायकवाड, चंद्रसेन डोंगरे, राजकुमार बेलसरे, दिलीप टेंभुर्णे, आलेख पठाडे आणि येखंडे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची उत्कृष्ट फोटोग्राफी कुमारी शिवानी डोंगरे व चंद्रसेन डोंगरे यांनी केले. देवानंद येसणकर, ULAT TAPASANI news, Pulgaon.